नमस्कार आपण पाहणार आहोत जिंकला आणि हाहाकार उडाला त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला त्यामुळे आदिलशहा भयंकर चिडला त्याला अन्न पाणी गोडला लागेना शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्धी जोहर या सरदाराला पाठवली फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला फाजलखानाही बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याच्याबरोबर निघाला पन्हाळगडचा वेडा सिद्धी जोहर शूर व क्रूर होता त्याची शिस्त कडक होती त्याने पन्हाळगडाला चोफेर वेडा घातला शिवरायांना गडात कोंडले पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते पावसाळा सुरू झाला की सिद्धी जोहर वेढ उठवील असे शिवरायांना वाटले पण पाऊस सुरू होताच त्याने वेडा अधिकच कडक केला गडावरची शिदोरी संपत आली आता काय करावे शक्तीचे काम नाही तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले लवकरच किल्ला स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्धीला पाठवला तो खुश झाला त्याने ते कबूल केले वेड्याच्या कामाने सिद्धीचे सैनिक कंटाळले होते शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला खाणे पिणे गाणे बजावणे व हुक्का पाणी यात ते दंग होऊन गेले शिवराय वेड्यातून बाहेर शिवरायांनी वेड्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती योजली त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीकडून शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार दुसरी पालखी सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजीराजाज पकडल्याचे समजून शत्रु जल्लोष करणार एवढ्यात शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार अशी ती योजना होती त्यासाठी एक बहादूर तरुण तयार झाला तो दिसायला शिवरायांसारखाच होता त्याचे नाव होते शिवाकाशीत शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो एक सेवक होता तो मोठा धाडसी आणि चतुर होता ठरल्याप्रमाणे शिवाची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली रात्रीची वेळ होती धो धो पाऊस पडत होता तरीही शत्रूचे सैनिक पहारा देत होते त्यांनी ही पालखी पकडली शिवाजी राजाच पकडला असे समजून त्यांनी ती पालखी सिद्धी जोहरच्या छावणीत नेली तेथे ते जल्लोष सुरू झाला दरम्यान शिवराय दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले सोबत बाजी प्रभू देशपांडे आणि त्यांचे निवडक सैनिक होते सोबत बांदल देशमुख यांची फौजही होती इकडे थोड्या वेळाने शिवा काशीद डाव उघडकीस आला तेव्हा सिद्धीने संतापून त्याला तात्काळ ठार केले शिवरायांसाठी स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले तो अमर झाला शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येता सिद्धी चौताळून गेला त्याने तातडीने सिद्धी मसूद या आपल्या सरदाराला मोठ्या शिवरायांचा पाठलाग करण्यास पाठवले हो पाठलाग चालू झाला दिवस त्यांनी शिवरायांना पांढर पाणी ओढ्यावर गाठले शिवराय पेचात पडले त्यांनी कशी बशी घोडखिंड ओलांडली बाजी प्रभूचा बाणेदारपणा चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते शिवरायांना वाटले आता विशाळगड गाठणे कठीण ते बाजी प्रभूला म्हणाले बाजी वेळ आणि आहे पुढील वाट चढणीची मागे शत्रु वर। आता हाती लागत नाही चला शत्रूला उलटून तोंड देऊया शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीप्रभूने ओळखली खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता शिवरायांचे जीवित धोक्यात होते सारे स्वराज्य धोक्यात होते बाजी प्रभूंनी शिवरायांना कळकळीने कल सांगितले महाराज तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला उरलेल्या मी उभा राहतो महाराज मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे गरिमांची संख्या अफाट आहे आपण थोडे आहोत येथे आपला निभाव लागणार नाही तुम्ही येथे थांबू नका खिंड रोखून धरतो धरू तुम्ही पोहोचेपर्यंत पोहोचे पर्यंत शत्रूला अडवून निर्धास्तपणे जा बाजी प्रभूची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले बाजीसारखा मोहरा इरेला घालणे त्यांच्या जीवावर आले होते पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते त्यांनी मन आवरले शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले आम्ही गडावर जातो तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या बाजीने शत्रूला रोखले बाजी खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळ गडाकडे निघाले बाजीने शिवरायांच्या मग त्याने आपल्या हातात समशेर घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या त्यांना जागा नेमून दिल्या मावळ्याने दगड गोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार झाली युद्ध गर्जन ऐकू आल्या खिंडी खाली आला होता बाजी मावळ्यांना म्हणाला बहादूर मर्दांनो हुशार जीव गेला तरी जागा सोडू नका गणिमांना खिंड चढू देऊ नका बाजी प्रभू आणि त्यांचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे ठाकले खिंडीतली वाट बिकट व नागमुडी होती एक वेळी तीन चार माणसे कशी बशी वर चढू शकत तिकडे शिवराय विशाळ गडाकडे धावत होते पायथा अजून दूर होता गडावर शिवरायांना दीड दोन तास हवे होते तेवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचे काम फत्ते होणार होते खिंडीतील झुंज इकडे खिंडीत शर्तीची झुंज सुरू झाली शत्रू खिंड चढू लागला शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली मावळ्यांनी शत्रूवर दगडांचा वर्षाव सुरू केला दगड धोंड्याचा मारा करण्यात मावळे पटाईत त्यांनी हनामारी सुरू केली शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गणिमांना टिपले कित्येकांची डोकी फुटली पहिली तुकडी नामोहरम झाली मागे हटली पुन्हा दुसरी तुकडी नेटाने खिंड चढू लागली बाजी प्रभू ओरडला हना मारा मावळ्यांना स्फुरण चढली हर हर महादेव अशी गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडली पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला शत्रू धडाधड कोसळू लागला बाजी बेहोश होऊन ओरडला शाब्बास माझ्या पट्ट्यांनो फेका आणखी दगड ठेचा गणिमांना होऊ द्या जोराचा मारा शाब्बास तुमची तुमच्या तुकडीचा निकाल लागला इकडे शिवराय विशाळ गडाकडे घोडदोड करत होते गडाचा पायथा जवळ येत होता प्रत्येक क्षण महत्वाचा होता विशाळगडाच्या ही शत्रूचा वेडा होता शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला शत्रू बरोबर झुंज देत शिवराय पुढे ते आपल्या मावळ्यांसह शत्रूची कोंडी फोडून विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते बाजीचा पराक्रम इकडे घोडखिंडीत शर्तीची झुंज अजून चालू होती सिद्धी मसूद चिडला होता त्याची तिसरी तुकडी खिंड चढू लागली मराठ्यांनी शौर्याची शर्थ केली शत्रूने हल्ला चढवला बाजीला घेरले बाजी लढू ला लागला त्याने पराक्रमाची शर्थ केली बाजीच्या अंगावर अनेक वार झाले जागोजागे जखमा झाल्या अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या तरीही त्याने खिंडीचे तोंड सोडले नाही त्याचा सारा देह रक्ताने न्हावून निघाला पण तो मागे हटला नाही त्याने मध्येच ओरडून मावळ्यांना सूचना दिली मावळ्यांनी शत्रूवर शत्रू हटला बाजी प्रभू घायल झाला होता तरीही मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास तो बजावत होता त्याचे सारे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते ती पावन खिंड एवढ्यात तोफेचा आवाज काढला तोफांची आवाज धारातीर्ती कोसळलेल्या बाजीच्या कानी पडले गडावर पोहोचले मी माझी चाकरी बजावली आता मी सुखाने मरतो असे म्हणून त्या स्वामी भक्त बाजीप्रभूने प्राण सोडला ही वार्ता विषागडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धारातीर्ती पडले बांदलांच्या लोकांनी युद्धाची शर्त केली बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले त्या झाली पावन पावनखिंड या नावानेच इतिहासात ती अमर झाली धन्य ते वीर आणि धन्य धन्य तो बाजी प्रभू असा हा छत्रपती शिवाजी महाराज बाजी प्रभू देशपांडे आणि बांदल देशमुख यांचा पाठ शर्थी